मधील Chakan परिसरामध्ये सातत्यानं होत असलेल्या वाहतूक कोंडी विरोधात उद्योजक आणि ग्रामस्थ आक्रमक झालेत. आज Chakanमध्ये मोर्चा निघणार आहे. या मोर्चात खासदार Amol Kolhe सुद्धा सहभागी होतील. Chakan कृती समितीतर्फे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. अधिकची माहिती जाणून घ्यात राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, या मोर्चाला किती वाजता सुरुवात होणार आहे, एकंदरीतच मागणी काय?
कृती समिती
हे बघा, मागणी तर गेली 20 वर्ष ते करतात. मी जरा यादीच बघितली, इथे कुठल्या कुठल्या आंतरराष्ट्रीय कंपन्या आणि देशी मोठ्या कंपन्या आहेत. महिंद्रा अँड महिंद्रा आहे, हुंदाई आहे, ब्रिजस्टोन आहे, जनरल इलेक्ट्रिक्स आहे, वॉक्सवॅगन आहे आणि मर्सिडीज बेंज आहे. तर ह्या कंपन्या जवळपास इथे 15 एक लाख लोकांना रोजगार देतात आणि महाराष्ट्राचं जे GST collection आहे त्यात सगळ्यात जास्त कलेक्शन कदाचित ह्या Chakan MIDCचं असेल. मधल्या काळामध्ये हिंजवडीचा विषय जेव्हा आपण महाराष्ट्रासमोर मांडला तेव्हाच ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री जे या राज्याचे 5 वेळेचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना हा प्रश्न विचारला होता की तुमचं Chakan MIDCकडे लक्ष आहे की नाही. जसं हिंजवडीमध्ये कर्नाटक सरकारने आपल्याला हळूच बोचरे टीका त्यांनी केली की तुम्हाला हिंजवडी नीट सांभाळता आलं नाही आणि म्हणून बंगळुरूला सगळा व्यवसाय जो सॉफ्टवेअर निर्यातीचा आहे तो गेला. तशीच परिस्थिती Chakan MIDCत. आता हे जे आंदोलक इथे जमलेले आहेत हे बरेचसे मी काही अॅन्सलरीज आहेत ज्या बजाजला वगैरे सप्लाय करतात, काही हुंदाईचे काही लोक आहेत इथे. मगाशी हुंदाईचे गृहस्थ कोणीतरी मला सांगत होते, कुठे गेले हुंदाईवाले? तुम्ही फारच टोकदार बोललात मगाशी आणि आले लोक आणि गेले निघून. आता लाईव्हच सांगा, ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बघणार आहेत ते.
नाही सर, गेले 11 वर्ष मी सलग Chakanमध्ये काम करतोय, पण गेल्या 3 वर्षातला हा जो प्रचंड नाहक त्रास आहे ना, हा म्हणजे अतिशय म्हणजे ह्या म्हणजे आमच्या कंपनीतल्या लोकांना आरोग्याच्या समस्या सुद्धा निर्माण झालेल्या आहेत.
प्रचंड
कारण 2-2 3-3 तास त्यांना पोचायला लागतात संध्याकाळी. काही लेडीज कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा पोचायला संध्याकाळी 8 वाजता, कंपनी 5 वाजता सुटते, 8 वाजता ते पोचतात. म्हणजे ह्याच्यापेक्षा दुर्दैवी काय असू शकत नाही. कारण आमच्या कंपनीमधनं जर रेव्हेन्यू तयार निर्माण होतोय, पण तुम्ही जसं सांगितलं तसं 5 लाख लोकांचा रोजचा हाल आहे. म्हणजे तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, तुमच्याकडे सर्व यंत्रणा आहे. आम्ही MIDCला, आम्ही PWDला, आम्ही ग्रामपंचायतीला, सर्वांना आत्तापर्यंत भरपूर निवेदनं दिल्यात.
थकलात तुम्ही
आम्ही सर ग्राउंडवर उतरून खड्डे भरले स्वतः आम्ही कर्मचाऱ्यांनी.
हुंदाईच्या कर्मचाऱ्यांनी.
म्हणजे आम्ही इथं MIDCत आमच्या म्हणजे सर्व या लोकांनी MIDCत येऊन कामं करायची का लोक रस्त्यावरचे खड्डे भरायचे, म्हणजे एवढी टोकाची.
पण याचा व्यवसायावरती काय परिणाम होतो?
सर, जिथं आम्हाला 25 मशीन रोज प्रोड्यूस करायचं होतं तिथं आम्ही कदाचित 20च प्रोड्यूस करू शकतोय. म्हणजे हे फक्त आमच्या एका कंपनीचं आहे. अशा महिंद्रा आहे, वोक्सवॅगन आहे, स्कोडा आहे, प्रचंड लॉस आहे सर. म्हणजे वर्ल्ड क्लास आम्ही सांगतो की वर्ल्ड क्लास आमची MIDC आहे. आमच्या कंपनी दिल्ली, चेन्नई, बँगलोर, बाहेरच्या देशातून सुद्धा काही वेंडर्स येतात, काही कस्टमर्स येतात, पण आल्यानंतर ते सुद्धा दबक्या आवाजात म्हणतात तुमच्या इथलं इन्फ्रास्ट्रक्चर एवढा खराब का आहे?
खराब आहे.
म्हणजे काल सुद्धा एका मोठ्या व्यक्तींची मुलाखत आली होती. ही जर परिस्थिती राहिली तर आपल्या Chakan MIDCतल्या बऱ्याचशा कंपनी निघून जातील.
पण आता मलाही सांगा, हे कधीपासून डिग्रेडेशन सुरू झालं? कारण काही स्थानिक लोक म्हणतात 20 एक वर्षापासून कोणीच लक्ष दिलं नाही.
20 वर्षापासून सर ही समस्या आहे, पण गेल्या 4-5 वर्षात आम्ही सोशल मीडिया माध्यमातून बोलतोय, पण गेल्या आता हे एवढे डीप परिणाम आहेत की हे सरकार तात्पुरती दुरुस्ती पण करत नाही. आणि ह्यातून लक्षात आलं की हे जे काम करतायत हे निकृष्ट दर्जाचं आहे. मग त्याच्यामध्ये निकृष्ट यंत्रणा काम करते का मंत्री महोदयांचं लक्ष नाही हे आम्हाला माहीत नाही, पण आमच्यासाठी चांगले रोड असावेत एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
नाही, ऋतुजा, किती शर्मेची बाब आहे की ज्या हिंजवडीचा इतका देशभर गावगाव आहे, ज्या Chakan MIDCला आपण सर्वोत्तम MIDC म्हणतो, त्या MIDCतले लोक त्रस्त आहेत. आपल्या आपल्या गाड्या घेऊन आले. आता काय केलं असेल तर पोलीस बंदोबस्त फक्त वाढवलाय. मूळ प्रश्नाची दखल तुम्ही घ्या. आणि PMRD असं म्हटलं की मोर्चा काढू नका, पण मगाशी यांनी सांगितलं की 35 एक लोक मेले हो या सगळ्या दिवस.
हो, मी डॉक्टर आहे.
तुम्ही डॉक्टर आहात.
मी Chakan डॉक्टर असोसिएशनमध्ये उपाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. गेले जे काही 5 वर्षापासून ही जी ट्रॅफिक समस्या ही जास्त जाणवायला लागली आणि 3 वर्षापासून ती जास्त प्रमाणामध्ये सर्वांचीच कोंडी व्हायला लागली. जसं उंडेच्या साहेबांनी सांगितलं तसं Chakan परिसरामध्ये जे काही वैद्यकीय व्यावसायिक आहे, 350पेक्षा अधिक डॉक्टर्स आहेत, 50पेक्षा जास्त हॉस्पिटल्स आहेत, ते सर्व लाखो करोड रुपये खर्च करून या ठिकाणी हॉस्पिटल्स उभारले आहेत. या ठिकाणी ज्यावेळेस वैद्यकीय सेवा द्यायची असेल, ज्यावेळेस पेशंट येतो, पेशंट वेळेवर पोहोचत नाही, ॲम्ब्युलन्स सेवा ही पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. कुठल्याही गोल्डन पिरियड जो असतो,
एक ॲम्ब्युलन्सला जायला गोल्डन पिरियडच्या काळामध्ये किती वेळ लागतो?
गोल्डन पिरियड म्हणजे टर्शरी केअरला जर काय ॲक्सिडेंट झाला किंवा मेजर ट्रॉमा झाला तर कमीत कमी 2-2.5 तासामध्ये टर्शरी केअरला तो पेशंट, ॲम्ब्युलन्सला पेशंट पोहोचायला पाहिजे त्या ठिकाणी.
ॲम्ब्युलन्सला 2-2.5 तास.
2-2.5 तास, एक डबल टिबल तास वेळ लागतोय. आता
पण मग ॲम्ब्युलन्स वेळेवर पोहोचली नाही म्हणून मृत्यू झाले असे किती होतात?
मृत्यू झालेले आहेत. आता 2-3 दिवसापूर्वी काही मृत्यू झालेत गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्स न पोहोचल्यामुळं हॉस्पिटलच्या
ॲम्ब्युलन्स न पोहोचल्यामुळे.
बरोबर आहे राहुल.
दारात जाऊन मृत्यू झालेत. डॉक्टर सांगतात उशिरा झाला तर त्यांचं काय झालं, Chakanचे जे स्थानिक लोक आहेत, जे काही हॉस्पिटल सेवा केल्या जातात त्यांचा डॉक्टरांबद्दलचा विश्वास.
त्यामुळे राहुल, अगदी एका रात्रीत उद्भवलेली ही समस्या नाही, गेल्या अनेक महिन्यांपासून नव्हे तर वर्षांपासून ही समस्या कायम आहे. त्या संदर्भात वारंवार मागण्या सुद्धा करण्यात आल्या आणि अखेर आज रस्त्यावर उतरून हा मोर्चा निघतोय. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आता.